आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा कार्यकर्ता पडद्यामागचा कलाकार निलेश शर्मा. उत्कृष्ट संघटन आणि संवाद कौशल्य, कार्यक्षमता, निष्ठावान म्हणून निलेश शर्मा यांची ओळख. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये पाचव्यांदा आमदार डॉक्टर संजूभाऊ कुटे यांनी निवडणूक लढवून जनता जनार्दनांच्या आशीर्वादानं विजय मिळवला आणि या विजयामध्ये लाडक्या बहिणींसह सर्वच क्षेत्रातील लोकांचा सहभाग आहे. या विजयात माजी नगरसेवक निलेश शर्मा यांचा देखील खारीचा वाटा आहे. ते आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे अत्यंत निकटवर्तीय विश्वासू म्हणून त्यांची मतदारसंघात ओळख गेल्या 25 वर्षांपासून आहे. आमदार साहेबांचा असलेला विश्वास सार्थ ठरवत लोकांची कामं करणं, आमदार डॉक्टर संजय कुटे यांची त्यांच्यावरील विश्वासार्हता कायम ठेवत आमदार साहेबांच्या मागे जनतेची कामं करण्याची किमया त्यांच्यात दिसून येते. जळगाव जामोदमध्ये आमदार डॉक्टर संजय भाऊ कुटे यांच्या मार्गदर्शनात युवकांचं मजबूत संघटन त्यांनी निर्माण केलं. त्यामध्ये सर्व जाती, धर्म, पंथातील युवक जुळलेले आहेत. हजारो युवकांची फळी शर्मा यांच्या माध्यमातून आमदार संजय कुटे यांच्या प्रेरणेनं समाजसेवेत कार्यरत आहे. युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. उद्योग व्यवसाय उभारणीसाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या माध्यमातून आर्थिक पाठबळ देणं, यामुळं युवा वर्ग निष्ठेनं यांच्यासोबत जुळून आहे. या विजयामध्ये युवा वर्गाचा मोठा वाटा आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. सोबतच ऐन निवडणुकीच्या धामधुमीत, प्रचाराच्या धामधुमीत आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या माघारी कामाचं सूक्ष्म नियोजन करून जळगाव जामोद शहरामध्ये प्रचाराची यशस्वी धुरा सांभाळली. निलेश शर्मा प्रत्यक्ष प्रचारात दिसून येत नाहीत. कुठेही फोटो किंवा त्यांचं नाव नसतं, परंतु मागे राहून मायक्रो मॅनेजमेंट हा कार्यकर्ता करत असल्याचं दिसतं. आमदार साहेबांना प्रत्यक्ष भेटलंच पाहिजे असंही नाही, त्यांची भेट घेतली म्हणजे आमदार साहेबांना भेटलो अशी भावना अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिकांची त्यांच्या प्रती आहे. आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून निलेश शर्मा यांची मतदारसंघात ओळख आहे. आमदारांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांच्या ध्येयाची पूर्ती करण्यासाठी ही व्यक्ती कार्यरत असते. स्थानिक समुदायातील लोकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या समजून घेतात आणि त्यांच्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी आमदारांशी स्वतः संपर्क साधून सामान्य लोकांची गैरसोय होणार नाही आवर्जून काळजी घेतात. आमदार आणि त्यांच्या पक्षाप्रती निष्ठा असणं, आमदारांच्या ध्येयांची पूर्ती करण्यासाठी कार्यक्षमपणे काम करणं, स्थानिक समुदायातील लोकांशी प्रभावीपणे संवाद साधणं, स्थानिक समुदायाच्या गरजा आणि समस्या समजून घेणं आणि त्यांच्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी प्रयत्न करणे.
आमदाराचा सच्चा कार्यकर्ता एक महत्त्वाचा भूमिका बजावत आमदार आणि स्थानिक समुदाय यांच्यातील सेतू म्हणून काम करणं, आमदाराचा सच्चा कार्यकर्ता ही एक पवित्र भूमिका निभावताना समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करणं, लोकांची कामं करताना अडीअडचणी सोडवताना सर्व धर्म समभाव जपत सामाजिक समरसता यांनी निर्माण केली, अशा काही बाबी त्यांच्या आहेत. आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा निष्ठावान कार्यकर्ता यासोबतच कार्यतत्पर, संघटन, संवाद कौशल्य, निष्ठावान, नम्रता यासह विविध गुण अंगी असल्यानं बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून निलेश शर्मा हे ओळखले जातात.